सर्वप्रथम मी व्यासपीठावरती आलेले माझे सर्व मित्र यांचे मी आभार मानतो खास करून आमिर खान यानं मी फक्त सांगितलं की असं असा ट्रेलर रिलीज आहे आणि आमिर यायला पाहिजे हो त्याच्यामुळे कुठच्याही असा विचार न करता मी बघून सांगतो बिंगतो असं काही न करता आमिरने तत्काळ हो म्हटल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो मी तसेच माझे मित्र राजकुमार हिराणी अभिजात जोशी आशुतोष गोवारीकर हे ज्या ज्या वेळेला या स्टोरीमध्ये कधी कधी काही अडथळे आले किंवा काही काही प्रॉब्लेम्स आले किंवा कुठची गोष्ट आली तर अनेकदा आशुतोष राजकुमार इराणी आणि अभिजात यांनी त्या प्रॉब्लेममधनं मार्ग काढून आम्हाला दिलेले आहेत आणि त्यांचा खूप मोठा सहभाग या चित्रपटामध्ये आहे त्याबद्दल त्या तिघांचेही त्या मी आभार आज आल्याबद्दल आभार आणि त्यांनी चित्रपटाला जे काही मदत केली त्याबद्दलही त्यांचे सर्वांचे आभार अविनाश गोवारीकर यांनी या, या चित्रपटाचं फोटोशूट प्रेशरमध्ये का असे ना पण केले पण प्रेशरमध्ये तो चांगलं काम करतो हेही आपल्या लक्षात आलं तर अविनाश चे देखील आभार माझे मित्र साजिद खान यांचे देखील मी आभार मानतो की आज ते इथे आलेले आहेत अनेक माझे मित्रमंडळी इथे आले आहेत साजिद नारियाद्वाला मी खरं सांगायचं म्हणजे दोन हजार साली मी मुद्दामधून आपल्याला ही गोष्ट आज आवर्जून मी सांगणार आहे दोन हजार साली ज्या वेळेला मी एका वेगळ्या पक्षात होतो आणि त्यावेळेला मी त्या पक्षामध्ये ज्या काही गोष्टी सगळ्या सुरू होतं राजकारण त्या सगळ्या गोष्टीला वैतागून कंटाळून मी एक रिव्हर्सचा गिअर टाकला होता आणि मला असं वाटत होतं की नको ते राजकारण मला जायचंच नाही तर राजकारणामध्ये पुढे काही करायचंच नाही मला इच्छाच नाही मला आणि मला असल्या काहीतरी गोंधळ बिंदळ घालून मला काही करायचं नाही मी राजकारण हळूहळू सोडून देतो मला कुठे धक्केही द्यायचे नव्हते काही करायचं नव्हतं त्यावेळेला मी साजिद नाडियतवाला आणि मी आम्ही अनेकदा सध्या भेटायचो बोलायचो आपल्याला फिल्म प्रोडक्शन कंपनी सुरू करायची आपल्याला मला फिल्म सुरू करायची मला फिल्म प्रोड्यूस करायचे वगैरे वगैरे एके दिवशी मी पुन्हा राजकारणामध्ये वळण्याचं कारण हे साजिद एक त्यांचं अंग आहे नाही त्यांनी मला फक्त एकदाच एकच गोष्ट सांगितली की राजभाई मैं प्रोड्यूसर हूं प्रोड्यूसर किस तरह से काम करता है मुझे मालूम है क्या क्या करना पड़ता है मुझे मालूम है राज ठाकरे प्रोड्यूसर बनके वो सारी चीजें करते हुए मैं देख नहीं पाऊंगा आप जहां पे हो आप वहां पे रहो फिल्में तो बनती रहेगी आगे भी बनाएंगे अभी भी बनाएंगे मैं पर राजण मे इन्वॉल्वालू मैं परोष्टी शुरू आज इतक वर्षा नहीं आज एक प्रोडक्शन कंपनी सुरू केली आणि ही प्रोडक्शन कंपनी सुरू करताना मला तेजस्वी पंडित भेटल्या साजिदवाड्याला तर होतेच आणि या होते सगळ्याच्यात मराठी फिल्म मराठी चित्रपट उत्तम चित्रपट मराठीमध्ये आहेत परंतु ज्या प्रकारचे इतर रिजनल फिल्म्स ज्या प्रकारच्या मोठ्या होताना दिसत आहेत प्रकारे आपल्याला मराठी फिल्म, फिल्म देखील मोठी करणं मोठी बनवणं ही गरजेची आहे आवश्यक आहे असं मला आम्हाला सगळ्यांनाच वाटत होतं आणि त्याच्यामधनं ही एक एक नंबर नावाचा चित्रपट आज उभा राहिला इथे केदार शिंदे आलेत की नाही मला माहिती नाहीत आलेत का केदार शिंदे परंतु मी त्यांचेही देखील आभार कारण एक नंबर हे टायटल त्यांनी दिलं त्यांनी सांगितलं की हा हे त्या टायटल असावं आज इथे टीममध्ये काम करणारे सगळ्यांनीच मेहनत घेतली आज अजय अतुल इथे आहेत अजय अतुल यांच्याबद्दल मी आता काय सांग किती वर्ष पण आपण एकत्र काम करतोय त्याला काय मग अजय आणि अतुल यांना मी त असं म्हटलं की ताक पण कळते आणि ताडी पण कळते हा म्हणजे चांगलं चांगलं करायचं गाणं का झिंगवालं करायचं गाणं दोन्ही गो, दोन्ही दो गोष्टी त्यांना पटकन कळतात <laughs> त्याच्यामुळे माझे अनेक वर्षापासून जे मित्र आहेत ते आज या प्रोडक्शन कंपनीचे ते देखील एक साथीदार आहेत त्याच्यामुळे त्यांचे देखील मी आभार मानतो आज त्याचे चित्रपटाचे लेखक अरविंद जगताप इथे बसलेले आहेत त्याचे कथा ही तेजस्विनी पंडित आणि धैर्य या दोघांची असली तरी या सगळ्या गोष्टीला एक दर्जेदार वळण आमचे लेखक अरविंद जगताप आणि आमचा विनायक कुठे विनायक हां चष्मा अरे उभे नमस्कार नमस्त तर का लोकांना हां या दोघांनी प्रचंड मेहनत घेतली अजूनही घेतात आमचे जोशी इथे बसलेले आहेत त्यांनी देखील प्रचंड मेहनत घेतली आज अनेक लोक आहेत राजेश मापूसकर राजेश मापूसकरांना ज्या वेळेला पहिल्यांदा कथा ऐकवली एक प्रत्येकाचा एक झोन असतो चित्रपट करण्याचा एक काय म्हणतो आपण त्याला एक प्रत्येकाचा एक थॉट प्रोसेस असतो की मी या प्रकारे मी चित्रपट करेन तर मी ज्यावेळेला कथा जेवायला त्यानंतर ही सगळी ऐकवल्यावरती म्हटलं राजेश झेपेल ना ते बोलले नक्की झेपेल आणि मग अशी जरी ते सांगितलं त्याप्रमाणे खरंच येते मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा या एका लाईनवरती ते सगळेजणं सगळ्या टीम आतमध्ये शिरले आणि एक अप्रतिम कलाकृती त्यांनी इथे केलेली आहे माझे इथे मित्र संजय मोने इथे बसलेले आहेत त्यांचंही या चित्रपटामध्ये मोठं काम आहे त्याच्यानंतर आमचे राया भावे आले की मला माहिती नाही राया भावे असतील आमचे पुष्कर श्रोत्री असतील अनेक जण आहेत <coughs> बाप करा कोणाचं नाव राहून गेलं असेल तर आमचे अजित भुरे इथे आहेत असलेले संजय मेमाणे मेमाणीनं मी खूप सुरुवातीपासून त्यांना खूप त्रास दिला की कशा प्रकारची कलर स्कीम पाहिजे वगैरे आणि मेमाणेनी अर्थातच ते उत्तम डी ओ पी आहेतच परंतु मी काहीतरा त्रास दिला त्याबद्दल त्यांना काही त्रास झाला नसेल अशी माझी <laughs> अपेक्षा आहे अनेक लोकांना मी थोडा बहुत त्रास दिलेला आहे त्याबद्दल मी आज आजच्या दिवशीच मी जरा दिलगिरी व्यक्त करतो <clears throat> नंतर सांगू नका परंतु हा चित्रपट एक उत्तम चित्रपट झालेला आहे तेजस्विनी धैर्य हे सर्व राजेश महापूसकर अजय अतुल हे सर्व दुसरे आमचे कुणाल करण ते देखील एक त्यांनी देखील एक या चित्रपटात एक गाणं केलेलं आहे त्यांचे देखील आभार मानतो आणि या चित्रपटाची सगळी टीम या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो मराठीमधली आजपर्यंतची सगळ्यात मोठी ब्लॉकबस्टर चित्रपट हा ठरू दे अशी एक आशा अपेक्षा बाळगतो झी जी। झीने जी आम्हाला जी साथ दिली सुबाश जी सुभाषचंद्र गोयल यांच्याकडे मी जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी तात्काळ हो म्हणून सांगितलं आणि हा चित्रपट आज झीने आज हातामध्ये घेतला आहे सगळ्या गोष्टी आज झी करते आहे झी स्टुडिओ करतायत त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो अजून कोणाचे राहून गेले असतील तर मला कळवा मी जाहीर त्यांची आभार मानायला तयार आहे अरे वर्धा भाभी हा इकडे आहेत मगाशी आमिर आमिरने साजिद भाईना विचारलं की वर्धा तो बोले हा प्रोड्यूसर आहे बोले क्यू बोले पुतले जलेंगे तो उसके जलेंगे मेरे नहीं जलेंगे <laughs> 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 ट्रेलर ट्रेलर देखने के बाद पुतले जलेंगे तो उसके जलेंगे, मेरे नहीं जलेंगे वरता <laughs> भाभी तुमचे देखील मनपूर्वक आभार सगळ्या सगळ्या आख्या टीमचे आभार धन्यवाद